Paneer bhurji लहानांपासून मोठ्यांना सर्वांनाच आवडते आणि आज आपण साध्या सोप्या पद्धतीने अगदी रेस्टॉरंट स्टाईल पनीर भुर्जी बनवणार आहोत, तेही घरच्या घरी. नवीन असतील चॅनलवरती तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया. 1 चमचा मी तेल घेतलं आहे, त्यात जिरं आणि हिरवी मिरची बारीक कापून टाकली आहे. ही परतल्यानंतर हिरवी मिरची, 3 मीडियम साईजचे कांदे अगदी बारीक कापून टाकलेत. पनीर भुर्जीमध्ये ग्रेव्ही नाही वापरत सहसा, कांदे आणि टोमॅटो बारीक कापूनच वापरतात. आता एक कांदे छान परतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये मसाले ॲड करून घेऊया. हे पहा, अगदी लालसर झाला आहे. जितका बारीक कापाल तितका लवकर फ्राय होईल. आलं लसूणची पेस्ट 1 चमचा, लाल तिखट आणि 1 चमचा काश्मीरी लाल मिरची, म्हणजे ज्याने छान भाजीला रंग येईल. गरम मसाला अर्धा चमचा, हळद टाकली आहे, धने पावडर 1 चमचा. आता हे मसाले छान तेलामध्ये परतवायचे जेणेकरून मसाल्याला छान स्वाद येईल. आणि 1 चमचा हा पनीर मसाला आहे सुहानाचा, हे ऑप्शनल आहे, नसेल तुमच्याकडे तर नाही टाकलं तरी चालेल. चवीनुसार मीठ. आता हे संपूर्ण मसाले परतल्यानंतर मी 3 मीडियम साईजचे टोमॅटो घेतले होते, त्याला छान फ्राय करून घ्यायचं. हे पहा, लगेचच त्याला तेल सुटतं कारण आपण याच्यामध्ये मीठ टाकलं होतं. थोडंसं गरम पाणी टाकून घेऊया. पाणी गरमच वापरायचं म्हणजे मसाल्याला छान तेल सुटेल आणि चवही बदलणार नाही भाजीची. एक 5 मिनटं झाकून ठेवू. हे पहा, मस्त तेल सुटलं आहे. याच्यामध्ये 1 चमचा बटर आणि 1 चमचा साय, जी आपली घरची मलाई असते ती, ह्यानी छान स्वाद येतो, नक्की टाका. बटर घरचं असेल तरीही टाकलं तरी चालेल. आता मी पनीर घेतलं किसून, हे 500 ग्राम पनीर आहे. आता याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, तुम्हाला भाजीला ग्रेव्ही हवी असेल तर 1 वाटी गरम पाणी टाका. एक 5 मिनटं झाकून ठेवूया. ही भाजी थोडीशी घट्टसरच असते. आता हे पहा, 5 मिनटानंतर पनीर लगेचच शिजतं. थोडीशी कसुरी मेथी आणि कोथिंबीर टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे ह्याला. पनीर भुर्जी शिजायला वेळ नाही लागत, झटपट आणि टेस्टी अशी भाजी तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. Thank you.